नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
कागदोपत्री ग्रामसभांना आता बसणार चाप. ग्रामपंचायतीच्या वतीने घेण्यात येणाऱ्या ग्रामसभा आता इथून पुढे व्हिडिओ ऑडिओ रेकॉर्डिंग करून ते जी एस निर्णय ॲपवर अपलोड करावे लागणार आहेत. अनेक ग्रामपंचायतीत नियमान्वये ग्रामसभा घेऊन सामूहिक निर्णय घेतले जातात. या ग्रामसभेत सर्व गावकऱ्यांचा सहभाग अपेक्षित असतो. मात्र अनेकदा जवळच्या माणसांच्या सह्या घेऊन ही ग्रामसभा घेतल्याचे दाखवले जाते. त्यामुळे गावच्या विकासासाठी महत्त्वाचा निर्णय ग्रामसभामध्ये सर्व गावकऱ्यांचा सहभाग आणि बहुमताने निर्णय घेणे अपेक्षित आहे. आता जी एस निर्णय ॲपच्या माध्यमातून ग्रामसभांची खातरजमा केली जाणार आहे. शासनाचा हा निर्णय गावच्या विकासासाठी फायद्याचा राहील असे मत अनेक जनतेतून व्यक्त केले जात आहे. शासन आदेश सात जुलै दोन हजार तेवीसनुसार ग्रामसभेचे व्हिडिओ ऑडिओ रेकॉर्डिंग करणे बंधनकारक केले आहे. बघत राहा फक्त Shivrajya News.